भरपूर अशी गुलाबाची फुलं आलेली आहेत आणि आता ह्या गुलाबाच्या फुलांचा सीझन चालू आहे, तर अशी मी भरपूर फुलं आणलेली आहेत. तर गुलकंद तयार करणार आहे. आता ही फुलं ह्याच्या पाकळ्या काढून अशा स्वच्छ धुवून घेणार आहे. ह्या पाकळ्या आहेत त्या धुवून घेतलेल्या आहेत आणि कॉटनच्या कपड्यावर हांतरून घेतलेल्या आहेत. त्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. अशा कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आता ह्या पाकळ्यांमध्ये एक वाटी साखर घेणार आहे आणि ह्या पाकळ्या आहेत त्या साखरेमध्ये अशा चुरून चुरून घ्यायच्या आहेत. साखरेमध्ये पाकळ्या आहेत त्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता ही कढईमध्ये गुलाबजल आहे ते तयार करणार आहे, गुलकंद सॉरी. साखर घट्ट होईपर्यंत ढवळून घ्यायचं आहे, मग गुलकंद तयार होते. आता सध्या अजून साखर ही घट्ट झालेली नाही, विरघळलेली नाही, तोपर्यंत ढवळून घेणार आहे. गुलकंद तयार झालेला आहे, गॅस बंद करून घेते. आता 2 चमच मध घालून घेते, गुलकंद घट्ट होऊ नये म्हणून. गुलकंद तयार झालेला आहे. काचेच्या बरणीत स्टोअर करून ठेवू शकता.